नमस्कार. संत तुकाराम महाराजांचे अभंग म्हणजे खरंच अनुभवांची खाण आहे.
हो, अगदी.
आज आपण त्यांच्या एका अभंगावर, म्हणजे अभंग क्रमांक एकशे एकोणतीस, जरा सखोल विचार करणार आहोत.
हम्म.
आपल्याकडे आधार आहे vidyavachaspatividyanand यांचं विश्लेषण. त्यांच्या तुकारामांच्या अभंगाचे आध्यात्मिक आणि तात्विक दर्शन या पुस्तकातून आपण हे घेतलंय.
बरोबर.
आपला उद्देश हा आहे की केवळ वरवरचा सामाजिक अर्थ न बघता यातला जो आध्यात्मिक आणि तात्विक प्रवास आहे ना, तो समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
हां.
चालेल?
नक्कीच नक्कीच. खूप महत्वाचा अभंग आहे हा.
सुरुवात होते ती या ओळींनी, देती घेती परज गेली, घर खालीन करोनिया एक. आता हे देती घेती संपली आणि घर रिकामं झालं, याचा नेमका अनुभव कसा असेल?
हो, म्हणजे बघा, विद्यानंद यांच्या विश्लेषणानुसार देती घेती म्हणजे आपले रोजचे व्यवहार, कर्तव्य, जबाबदाऱ्या.
अच्छा, कर्मांचे व्यवहार म्हणायचं का?
अगदी. पण इथे परस गेली म्हणजे काय, तर हे सगळं संपलं असं नाही, तर त्यामागची जी ओढ असते ना, आसक्ती, ती गेली.
हां हां.
कर्मचक्रातून सुटल्याची ती एक भावना आहे. आणि घर खालीन करोनिया, हे घर म्हणजे आपलं शरीर तर आहेच, पण त्याहून जास्त म्हणजे अम, आपला मीपणा, अहंकार ज्याला म्हणतो.
अहंभाव.
बरोबर. तो मी करता किंवा हे माझं हा भावच निघून जातो. जणू घर आतून पूर्ण रिकामं होतं. एक मोकळी, निर्विकार अशी अवस्था आहे ती.
म्हणजे केवळ शारीरिक नाही तर मानसिक पातळीवरची ती रिकामी जागा. आणि मग ते पुढे म्हणतात, धावणियाचे न पडे हाती, खादली राती काळोखी. हा काळोख कोणता आणि आता हाती काय लागत नाहीये?
नेमका मुद्दा. धावणियाचे म्हणजे ज्या गोष्टींमागे आपण धावपळ करतो, पैसा, प्रसिद्धी, सत्ता वगैरे.
हो.
आत्मज्ञान झाल्यावर या गोष्टी मिळवण्याची धडपडच थांबते. त्या हाती लागत नाहीत, कारण त्यांचं आकर्षणच संपलेलं असतं.
अच्छा.
आणि खादली राती काळोखी म्हणजे अज्ञानाचा अंधार. जोपर्यंत सत्य समजलं नव्हतं तो गोंधळाचा काळ. ती रात्र आता संपलीये असं. ज्ञानाचा प्रकाश आलाय.
हम्म, म्हणजे त्या अंधारात चाचपळायची गरज नाही आता.
बरोबर, गरजच नाही.
अज्ञानाची रात्र संपणं हे खरंच खूप महत्वाचं वाटतं. आणि मग येतं अवघियांचे अवघे नेले, काही ठेविले नाही मागे. इथे सगळं गेलं म्हणजे काय? नेमकं काय उरतं?
नाही, इथे tukarammaharaj एका मोठ्या सत्याकडे बोट दाखवतायत की नाही?
अच्छा.
की आपलं असं स्वतःचं काहीच नाही. हे जेव्हा खोलवर समजतं तेव्हा खरं वैराग्य येतं.
वैराग्य म्हणजे तिटकारा नाही म्हणायचंय का?
नाही नाही नाही, तिटकारा नाही. कशातच आसक्ती न उरणं. जे ज्याचं होतं ते त्याला परत गेलं अशी एक निसंग अवस्था. म्हणून काही ठेविले नाही मागे म्हणजे मनात कशाची ओढ नाही, कशाचा साठा नाही.
हम्म.
एक प्रकारची पूर्णता आहे हे, पण ती कशाच्या मालकीतून नाही येत, तर कशाच्याही मालकीत नसण्यातून येते.
म्हणजे पूर्णपणे निस्संग, एकदम मोकळं होणं. पण पुढची ओळ थोडी विचार करायला लावते. सोंगे संपादुनी दावेला भाव, गेला आधी माव, वरी होती चार. यात सोंग आणि भाव याचा संबंध कसा आहे?
हे खूप मार्मिक आहे बरं का. सोगेन संपादुनी म्हणजे बाह्य गोष्टी, देखावे जमूनही खरा भाव म्हणजे अंतःकरणातली श्रद्धा, ती मिळत नाही किंवा दाखवता येत नाही.
हम्म.
खरी गोष्ट काय तर माव. माव म्हणजे शांती, स्थिरता. ती तर मुळातच वरी होती, म्हणजे ती आत्म्याच्या ठिकाणी आधीपासूनच असते, ती बाहेरून मिळवायची नसते.
अच्छा, ती आतच असते.
हो, संसारात राहून बाहेरची सगळी कामं करूनही आतून स्थिर राहता येणं हाच खरा भाव आहे, हीच खरी आध्यात्मिक उंची आहे, असं विश्लेषण सांगतं.
आतली स्थिरता महत्वाची.
हां.
आणि मग म्हणतात, घराकडे पाहू नये असेंची झाले, अमानत केले दिवाणांत. इथे परत घर आलं. आता या घराकडे का पाहायचं नाही?
हो, पण इथे घर म्हणजे फक्त ती विटांची वास्तू नाही, तर संपूर्ण संसार, मोह, माया, आपली जी गुंतणे असतं ना, ते सगळं.
ओके.
आत्मज्ञान झाल्यावर या सगळ्याकडे मागे वळून बघायचीच इच्छा होत नाही, इतकं पूर्ण वैराग्य आलेलं असतं. निष्काम स्थिती म्हणतात तशी.
आणि अमानत केले दिवाणांत.
म्हणजे आपलं सगळं काही, आपलं जीवन, आपले विचार, आपली कर्म, हे सगळं त्या सर्वोच्च शक्तीला, ईश्वराला, जणू काही त्याच्या दरबारात दिवाणांत विश्वासाने अमानत सोपवून दिलं आहे.
अच्छा, म्हणजे संपूर्ण आत्मसमर्पण.
अगदी संपूर्ण आत्मार्पण. मी उरलाच नाही, सगळं त्याचं आहे, ही भावना.
हे तर खूपच म्हणजे समर्पणाचं टोक वाटतं. आणि याच अवस्थेतून कदाचित शेवटच्या ओळी आल्या असाव्यात. आता तुका कोणानं लगेची हाती, झाली ते निश्चिंती बोलो नये. ही न बोलण्याची निश्चिंती काय आहे?
बरोबर पकडला. आता तुका कोणाने लगेची हाती म्हणजे आता तुकाराम कोणत्याही बंधनात सापडत नाही, ना नात्यांच्या, ना समाजाच्या, ना कर्माच्या.
मुक्त.
पूर्णपणे मुक्त. ही खरी आत्ममुक्तीची स्थिती आहे. खरी आत्ममुक्तीची. तो पूर्णपणे स्वतंत्र आहे. आणि झाली ते निश्चिंती बोलू नये म्हणजे ही जी अवस्था प्राप्त झाली आहे ती इतकी सहज, इतकी शांत आणि काय म्हणतात त्याला, स्वयंसिद्ध आहे की त्यावर आता काही बोलायची गरजच नाही.
बोलायची गरजच नाही.
हो, चर्चा, विश्लेषण काही नको. अनुभव इतका परिपूर्ण असतो की तो शब्दात पकडताच येत नाही. तिथे अनुभवाचं मौन हेच श्रेष्ठ ठरतं.
खरंय. तर एकंदरीत या अभंगातून एका साधकाचा पूर्ण प्रवास दिसतोय. कर्माच्या आसक्तीतून सुटका, मग अज्ञानाचा नाश, मग ते पूर्ण वैराग्य, आत्मसमर्पण आणि शेवटी शब्दांपलीकडची ती मुक्त शांत अवस्था.
अगदी बरोबर मांडलं तुम्ही. विद्यानंद यांचं विश्लेषण पण हेच अधोरेखित करतं की हा अभंग म्हणजे एका नित्यमुक्त आत्म्याचं मनोगत आहे.
संसारात राहूनही त्या पलीकडे कसं जायचं, सामान्यातून असामान्यत्वाला कसं गवसणी घालायची, याचा हा एक मार्ग आहे. यात आत्मदर्शनाची एक खूप खोल प्रेरणा आहे.
खरंच. आणि जाता जाता एक विचार येतोय मनात. आज आपण सतत माहितीच्या आणि संवादाच्या जगात वावरतो.
हं.
प्रत्येकजण काहीतरी सांगतोय, व्यक्त होतोय.
हां, बरोबर.
अशा वेळी अनुभवाचं मौनच श्रेष्ठ असतं, ही तुकारामांची जी अनुभूती आहे ती आपल्याला ज्ञानाच्या देवाणघेवाणीबद्दल आणि स्वतःच्या अनुभवांना व्यक्त करण्याबद्दल काय विचार करायला लावते, हा प्रश्न श्रोत्यांसाठी पण आहे.
खूप महत्वाचा प्रश्न आहे हा विचार करण्यासाठी.